अठरा जानेवारीला आलेली आहे मौनी अमावस्या. पौष अमावस्या सुद्धा याला म्हटलं जातं आणि या अमावस्येचं खास असं वैशिष्ट्य आहे, त्यामुळे या अमावस्येला काही खास उपाय केले तर तुमच्या अडीअडचणी दूर होऊ शकतात. मग नक्की काय केलं पाहिजे या अमावस्येच्या दिवशी, चला जाणून घेऊया. आता या मौनी अमावस्येला तुम्ही काही उपाय करू शकता ज्यामुळे तुमच्या जीवनातील समस्या दूर व्हायला मदत होईल. मग कोणते उपाय तुम्ही करू शकता, चला बघूया. मौनी अमावस्येच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे आणि सूर्योदयाच्या वेळी सूर्याला जल अर्पण करावे. यालाच अर्घ्य देणं म्हणतात. त्यामुळे गरिबी दूर होते आणि घरामध्ये सुखसंपत्ती येते असं म्हटलं जातं. त्यानंतर आणखीन एक उपाय म्हणजे मौनी अमावस्येच्या दिवशी गाईला दही आणि तांदूळ खाऊ घाला. यामुळे काय होतं, मानसिक शांतता मिळते आणि चंद्राशी संबंधित दोष दूर होतात. म्हणजे तुमच्या कुंडलीत चंद्राशी संबंधित काही दोष असतील तर ते या उपायाने दूर होतील. चंद्र मनाचा कारक आहे, त्यामुळे मानसिक शांतताही मिळते आणि मानसिक दोषही दूर होतात. मौनी अमावस्येच्या दिवशी एका दक्षिणावर्ती शंखात अक्षदा ठेवा, तुपाचा एक दिवा लावा आणि महालक्ष्मीच्या समोर बसून ओम श्रीम या मंत्राचा अकरा माळा जप कमळगट्ट्याच्या माळेने करा. असं मानलं जातं की यामुळे महालक्ष्मीची कृपा आपल्यावर होते आणि घरात सुखसंपत्ती येते. मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा एक हजार आठ वेळा जप करू शकता आणि हा जप करताना पंचामृताने भगवान शिवशंकरांना अभिषेकही करा. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं आर्थिक संकट आलेलं असू द्या, त्यातून तुम्ही सुखरूप बाहेर पडाल. जर तुमच्या कुंडलीत कालसर्पदोष किंवा पितृदोष असेल तर मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीच्या काठी पितरांसाठी तर्पण आणि पिंडदान करणं सगळं दोष दूर करणारं ठरतं. त्याचबरोबर मौनी अमावस्येच्या दिवशी आणखीन काही गोष्टी तुम्ही करू शकता. त्यापैकी एक गोष्ट म्हणजे पिठात साखर मिसळून मुंग्यांना खायला द्या. असं केल्याने व्यक्तीला शुभफल प्राप्त होतं आणि माता लक्ष्मीची सुद्धा कृपा होते. त्या एवढ्याशा जीवांचं पोट भरण्याचं पुण्य सुद्धा आपल्याला मिळतं. त्यानंतर मौनी अमावस्येच्या दिवशी स्नान आणि ध्यान केल्यानंतर माशांना सुद्धा तुम्ही पिठाचे काही गोळे करून खायला घालू शकता. त्यामुळे सुद्धा तुमच्या समस्या दूर होतील. त्यानंतर मौनी अमावस्येला तुम्हाला दान अवश्य करायचंय, त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. गरीब आणि गरजू व्यक्तींना ज्या गोष्टी तुम्ही देऊ शकता त्या नक्कीच दान करा, त्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळतो. मित्रांनो, एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की जी कुठली गोष्ट सांगितली जाते आहे त्यामध्ये दुसऱ्या जीवाचं भलं व्हावं, दुसऱ्या जीवालाही काहीतरी मदत व्हावी, हा या मागचा उद्देश आहे. दुसऱ्याचं भलं केल्यानंतर आपलं भलं होणार यात काही शंकाच नाही. या अमावस्येच्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीला खीर अर्पण करावी, त्यामुळे सुद्धा घरात सुखशांती येते. त्यानंतर तुम्हाला जर नोकरी व्यवसायात काही अडचणी येत असतील तर तुम्ही काय करा, ईशान्य दिशेला एक दिवा लावा. या अमावस्येच्या दिवशी उत्तर पूर्व दिशा अर्थात ईशान्य कोन, या ईशान्य कोनामध्ये तुपाचा एक दिवा लावा आणि त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते आणि सर्व मनोकामनांची पूर्तताही होते.
त्याचबरोबर मौनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करा. पिंपळाच्या झाडालाही दूध अर्पण करा आणि तिथे सुद्धा एक दिवा लावा. त्यामुळे सुद्धा पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात, पूर्वजांनाही समाधान मिळते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये भरपूर उपाय तुम्हाला सांगण्यात आले. यातला एक जरी उपाय तुम्ही श्रद्धा भक्तीने केलात तर नक्कीच तो तुमच्या उपयोगाला येईल. अमावस्येलाच हे उपाय करायला का सांगितले जातात किंवा अमावस्या तिथी का खास असते? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमावस्येला आकाशात चंद्र दिसत नाही. चंद्र असतो पण तो दिसत नाही. चंद्र हा माणसाच्या मनाचा कारकग्रह आहे असं ज्योतिषशास्त्र सांगतं. माणसाचं मन किती चंचल आहे हे तर आपल्याला माहितीच आहे आणि मनाची हीच चंचलता आपली मनशांती घालवून बसते, आपल्याला अस्वस्थ करते. खरं तर आपलं मनच असतं जे आपल्याला सुखी करतं आणि जे आपल्याला दुःखी करतं. म्हणून चंद्र हा आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतो. तुम्हाला समजेल अशा विज्ञानाच्या भाषेत समजून सांगायचं झालं तर चंद्राच्या बदलत्या स्थितीवरून सागराला भरती आणि ओहोटी येते येते ना? आणि मग आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्के पाणी आहे. जर चंद्राचा परिणाम समुद्रावर होत असेल तर आपल्या मनावर, आपल्या शरीरावर होत असणार, यात काही शंकाच नाही. म्हणून तर मनोरुग्णांना अमावस्येच्या दिवशी जास्त अस्वस्थ झालेलं बघितलं जातं. तर असं आहे अमावस्येचं महत्त्व. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमावस्या ही पितरांची तिथी मानलेली आहे. पितरांची सेवा करण्यासाठी अमावस्या तिथी उत्तम आहे. म्हणून तर अमावस्येला तर्पण विधी केले जातात, श्राद्ध विधी केले जातात. ते पितरांपर्यंत पोहोचतात आणि पितरांची कृपा आपल्यावर होते, पितरांना शांती मिळते. अमावस्या तिथीचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ही तिथी माता लक्ष्मीची सुद्धा आवडती तिथी म्हणावी लागेल, कारण दिवाळी म्हणून तर अमावस्येच्या दिवशी येते. माता लक्ष्मीच्या उपासनेसाठी सुद्धा अमावस्या तिथी महत्त्वाची आहे. अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप केलात किंवा तिच्या स्तोत्र पठण केलं किंवा अमावस्येला आई जगदंबेला कुंकुमार्चन केलं तर या सगळ्या गोष्टी, या सगळ्या उपासना लाभ करून देतात आणि कुटुंबामध्ये सुखसमृद्धी घेऊन येतात. म्हणून तर दिवाळीमध्ये आपण अमावस्येच्या दिवशीच लक्ष्मीपूजन करतो. त्याचं महत्त्वच तसं आहे. आता वळूया त्या ज्योतिषशास्त्रीय उपायांकडे. अमावस्येच्या दिवशी काय करावं? तर अमावस्येच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घराचा जो उंबरठा आहे तो गोमूत्रात हळद कालवून त्या मिश्रणाने सारवून घ्यावा. असं केल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते, घरातली नकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आणखीन एक खास गोष्ट केली जाते आणि ती म्हणजे ज्या दिवशी तुम्ही अमावस्येला घर स्वच्छ करता, फरशी पुसता, तेव्हा फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू हे अगदी थोडं थोडं टाकून मग घरातली फरशी पुसायला हवी. त्यामुळे घरामध्ये असलेली सगळी नकारात्मक ऊर्जा नष्ट होते.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच पाण्याने तुम्ही तुमचे यंत्र किंवा वाहनही पुसू शकता. अमावस्येच्या दिवशी घराची साफसफाई करावी असं आवर्जून सांगितलं जातं. घरात जाळी जळमटं झाली असतील किंवा तुमच्या ऑफिसच्या ठिकाणी काही अस्वच्छता असेल तर ती तुम्ही अमावस्येच्या दिवशी नक्की स्वच्छ करा. अमावस्येच्या दिवशी घर स्वच्छ केल्याने आपल्या मनाचीही स्वच्छता होते आणि मनामध्ये प्रसन्नता येते आणि घरात माता लक्ष्मी येते. दिवाळीचंच उदाहरण मघाशीही मी दिलं, म्हणून तर दिवाळीत आपण किती स्वच्छता करतो. घर, ऑफिस, कधी ना आवरलेल्या खोल्या, कधी ना आवरलेले कप्पेसुद्धा दिवाळीमध्ये स्वच्छ केले जातात, कारण अमावस्येच्या आधी स्वच्छता करून मग लक्ष्मीपूजन केलं जातं. आता ज्यांच्या घरामध्ये सतत आजारपण आहेत अशांसाठी एक उपाय म्हणजे अमावस्येच्या दिवशी पंचगव्य संपूर्ण शरीराला उटण्यासारखं लावून आंघोळ करावी, त्यामुळे आरोग्याची प्राप्ती होते. आणखीन एक उपाय म्हणजे गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र हा उजव्या हाताची बोटं त्या पंचगव्यामध्ये बुडवून म्हणावा आणि मग त्याच पंचगव्याने आंघोळ करावी. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नदी तीरावर किंवा नदीमध्ये तीर्थक्षेत्री आंघोळ करणार असाल तर ते पंचगव्य तुम्ही संपूर्ण अंगालाही लावू शकता. पंचगव्य अंगाला लावल्यानंतर साबण मात्र लावू नये. या प्रकारे अमावस्येला पंचगव्य लावून स्नान केल्याने आरोग्याची प्राप्ती होते. अमावस्येच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जाप करणंही आरोग्यदायी ठरतं. भगवान शिवशंकरांची कृपा त्यामुळे होते. आपल्या घराच्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणून ती घरामध्ये आणि घराच्या बाहेर टाकल्यास वाईट शक्ती घरातून निघून जातात. घरातल्या सर्व सदस्यांचं सगळ्या प्रकारच्या संकटापासून रक्षण होतं. हाही एक उपाय अमावस्येच्या दिवशी करायला ज्योतिषशास्त्रानुसार सांगितला जातो. मंडळी, अमावस्येच्या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा शेतामध्ये म्हसोबा किंवा मुंजोबा, माऊल्या असे जे देवता आहेत त्या देवतांना हार, नारळ, खडीसाखर अर्पण करावी. अमावस्येच्या दिवशी दानधर्म नक्की करावा. तो पितरांसाठीही लाभदायक ठरतो आणि आपल्या कुटुंबासाठी. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला जे दान करणं शक्य असेल ते दान करावं. वस्त्रदान, अन्नदान किंवा ज्या स्वरूपामध्ये तुम्ही दान देऊ शकता त्या स्वरूपामध्ये दान करावं. अमावस्येच्या दिवशी केलेल्या दानामुळे पितरांना शांती मिळते. त्याचबरोबर आपल्याही कुटुंबामध्ये ज्या अडीअडचणी असतात त्या दूर होतात असं म्हटलं जातं. तुमच्या घरात जर तुम्हाला शांतता मिळत नसेल, सुखशांतीच नाहीये असं सतत वाटत असेल तर तुमच्या राहत्या घरामध्ये एक नारळ पूर्ण सोलून तो देवाजवळ ठेवावा, शेंडी देवाकडे करावी आणि रोज सकाळी आणि संध्याकाळी त्या नारळावर एकानंतर एक असे सात कापूर जाळावे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा आणि गायत्री मंत्राचाही जप करावा. दर पौर्णिमा किंवा अमावस्येला तो नारळ बदलून घ्यावा.
जुन्या नारळाचा प्रसाद घरातल्यांनी खावा. नारळ खराब निघाल्यास तो विसर्जित करावा. हा उपाय सुद्धा तुम्ही अमावस्येला करू शकता. अमावस्येच्या दिवशी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे परान्न घेऊ नये. अमावस्येच्या दिवशी कुणाकडेही काहीही खाऊ नये, तसंच बाहेरचं सुद्धा काहीही खाऊ नये. मंडळी, अमावस्येला ब्रह्मचर्याचं पालन करावं. मग ती अमावस्या कुठल्याही महिन्यातली असू द्या. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येचं महत्त्व वेगळं असतं. त्या अमावस्येला नावही असतं. अमावस्येला तुम्हाला या उपायांपैकी जो उपाय करायला जमेल तो अवश्य करा. त्यामुळे घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा निघून जाऊन घरामध्ये सुखशांती येते असं ज्योतिषशास्त्र सांगतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाकी काहीही करायला जमलं नाही तरी अमावस्येच्या दिवशी घराची स्वच्छता, तुमच्या कार्यालयाची स्वच्छता नक्की करा. त्यामुळे बघा, घर स्वच्छ झालं की तुमचं मन स्वच्छ होऊन कशी मनामध्ये प्रसन्नता येईल ते.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.